झी मराठी वाहिनीवरील चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाने जवळपास 10 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. मार्च 2024 मध्ये या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या कार्यक्रमातील यावेळी सगळेच कलाकार भावूक झाले होते. तर आता वर्षभराच्या ब्रेक नंतर पुन्हा एकदा चला हवा येऊ द्या हा लोकप्रिय शो पाहायला मिळणार आहे. तर आता झी मराठी वाहिनीने चला हवा येऊ द्या या शोचा पहिला टीजर प्रदर्शित केला आहे. या टीजरमध्ये 10 वर्ष, 1137 एपिसोड्स आणि 9 सीझन नंतर कॉमेडीचं वादळ पुन्हा येत आहे असं सांगण्यात आलं आहे. तर आता या कार्यक्रमाचं स्वरूप काहीसं बदलण्यात येणार आहे. कॉमेडीचं नवीन डॉन होण्यासाठी आता ऑडिशन घेतलं जाणार आहे. हे ऑडिशन केव्हा सुरू होणार, हा शो केव्हा व कधी सुरू होणार याची अधिकृत माहिती वाहिनीकडून देण्यात आलेली नाही. मात्र समोर आलेल्या टीझरमध्ये श्रेया भोगडे, कुशल बद्रिके या कलाकारांची झलक पाहायला मिळाली आहे. चला हवा येऊ द्या या शोचा टीझर प्रदर्शित झाल्यावर नेटकऱ्यांनी या प्रोमोवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर अनेकांनी निलेश साबळे व त्याच्या टीमला पुन्हा एकत्र आणा अशी मागणी वाहिनीकडे केली आहे. तर आता चला हवा येऊ द्या हा शो पुन्हा एकदा पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.